अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आपण जीवनात खूप कष्ट करतो, मेहनत करतो, रात्रीचा दिवस करून आपण आपल्या कुटुंबासाठी काम करत असतो. आपल्याला म्हणावे तितके आपल्या मेहनतीचे फळ मिळत नाही. महिन्याच्या पगारातून हातात पैसे शिल्लक राहत नाहीत. सर्वजण वर्षानुवर्षे कष्ट करतात. आपल्याकडे भरपूर पैसा यावा, धन दौलत यावी असे प्रत्येकालाच वाटत असते. धन दौलत येण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. हे उपाय तितकेच प्रभावी आहेत. हे उपाय धनाला आकर्षित करतात. आपली धनाची तिजोरी उत्तर दिशेला ठेवावी. आपली तिजोरी जर उत्तर दिशेला नसेल तर ती बदलून घ्यावी. तिजोरीची दिशा पूर्वेकडे ठेवावी. या दिशेमुळे घरात भरभराट होते, धन आकर्षित होते. तसेच 11 किंवा 21 कवड्या केशरने रंगवून लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवावेत. तुमच्याकडे तिजोरी नसेल, तुम्ही ज्या ठिकाणी पैसे ठेवता त्या डब्यामध्ये किंवा कोणत्याही ठिकाणी तुम्ही हे कवड्या असलेले कापड ठेवावे. यामुळे पैसा स्थिर राहण्यासाठी मदत होते. तसेच पैसा स्थिर राहावा यासाठी ओम ह्रीम श्रीम क्लीम श्रीम क्लीम वित्तेश्वराय नमः या मंत्राचा जप करावा. हा मंत्र मी पुन्हा एकदा सांगते. ओम ह्रीम श्रीम क्लीम श्रीम क्लीम वित्तेश्वराय नमः या मंत्राचा जप करावा. हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये बॉक्समध्ये देईन. या उपायांमुळे धन स्थिर राहते, विनाकारण पैसे खर्च होत नाहीत. तुम्ही हे उपाय नक्कीच करून बघा. जर तुमच्याकडे पैसे राहत नसतील, विनाकारण खर्च होत असतील तर तुमच्यासाठी हे उपाय अत्यंत उपयोगी ठरतील. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.